और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारात त्यांचे सुपुत्र ऋषिकेश वाघेरे देखील सक्रिय आहेत. ते मॉर्निंग वॉक दरम्यान युवकांशी संवाद साधत वडिलांचा प्रचार करत आहेत. मशाल चिन्ह पोहोचवण्यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मतदान करण्याचे आवाहन त्यांच्याकडून करण्यात येत आहे. विशालनगर येथील महापालिकेचे ज्ञानज्योती सावित्री फुले उद्यान आणि वाकड येथील तानाजीभाऊ कलाटे उद्यान या ठिकाणी युवा वर्गाशी त्यांनी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मयूर जाधव, सुनील कसपटे, इंजिनियर देवेंद्र तायडे, सागर वाघेरे, निलेश नाणेकर, शुभम चव्हाण, शरद वाघेरे, योगित काटे, सूरज पोळ, अनिकेत नाणेकर, शीतल मलाढे यांच्यासह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार संजोग वाघेरे यांचे सुपुत्र ऋषिकेश वाघेरे हे मतदारसंघात घर टू घर गाठीभेटी घेत आहेत. मॉर्निंग वॉकमधून आलेले मतदारांपर्यंत संवाद साधून त्यांना आवाहन करीत आहेत. प्रचारात शिवसेना ठाकरे पक्षाचे मशाल चिन्ह हे चिन्ह मतदारांपर्यंत आणि घर टू घर पोहोचवण्याचे काम त्यांच्याकडून सुरू आहे. ऋषिकेश हे युवा सहकाऱ्यांना सोबत घेऊन पिंपरी चिंचवडसह मावळ मतदारसंघातील विविध भागात मशाल चिन्ह पोहोचवत आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात वडिलांच्या प्रचारात त्यांच्यासोबत युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यरत आहेत. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.